नमस्कार, सावधान शक्तीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो भटवली पार्कसमोर जे चेंबूर स्टेशन आहे, तिथे निवेदन द्यायला सगळे महामानव आलेले आहेत. निवेदन.
आज आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाज चेंबूर यांच्या वतीने जो लक्ष्मण हाके, जो स्वतः स्वयंभू ओबीसी नेता समजतो, त्यांनी एक 13 तारखेला बीड या ठिकाणी जाहीर सभेत आमच्या मराठा समाजा मुलीबद्दल जे वक्तव्य केलं, त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल होत आहे. तसंच चेंबूरमध्ये बी गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही सगळे समाज बांधव आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी आमची कमीत कमी 2 तास या विषयावर चर्चा झाली आणि त्यानंतर साहेबांना एक 2 दिवसाच्या आत आम्ही गुन्हा दाखल करू असं मला आश्वासन दिलेलं आहे.
चेंबूर पोलीस स्टेशनला 2 तास झालं आलो होतो आम्ही. चेंबूर मराठा सकल मराठाच्या वतीने. साहेबांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जसं इंग्रजी बोलले तसं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही 2 दिवसाची वाट बघणार आहे. अगर 2 दिवसात त्यांना त्याच्यावर नाही काही निर्णय घेतला तर आम्ही रविवारपर्यंत आमच्या पक्षानं समाजाच्या वतीने मोर्चा वगैरे घेऊन यायची आम्ही तयारी ठेवणार.
जय शिवराय. आम्ही चेंबूरच्या माध्यमातून, सकल मराठा महासंघाच्या माध्यमातून चेंबूर पोलीस स्टेशन येथे लक्ष्मण हाके वेतन वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीविरोधात आम्ही इथे पत्र, त्यांना कायदेशीर कारवाई त्यासाठी करण्यात यावी, त्यासाठी आम्ही चेंबूरच्या सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे व पोलीस स्टेशनकडे आम्ही मागणी केलेली आहे की जरी गुन्हा आमच्या हातीत जरी घडला नसेल तरी आपल्या माध्यमातून आपण त्याचा एक अहवाल बनवून किंवा कायद्याच्या माध्यमातून झिरो FIR हा प्रकार एक आहे, तो करून त्यावरती ती FIR त्या त्या कायद्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात यावी व जिल्ह्याच्या कमिशनरच्या माध्यमातून आम्ही वरती FIR दाखल करण्यात यावा. या संदर्भात आम्ही 2 दिवसापूर्वी शिवाजी पार्क पोलीस स्टेशन तसेच आज चेंबूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही इथे मागणी केलेली आहे व आम्हाला पोलीस स्टेशनवरती कायदेशीर गुन्हा दाखल होईल अशी आमचा विश्वास आहे व त्यांनी लवकरात लवकर कारवाई करून आम्हाला जे पण काय आहे त्यांची प्रत देण्यात यावी, एवढीच आम्ही पोलीस स्टेशनला विनंती केलेली आहे. व आमची मराठा माध्यमाची एवढी आमची विनंती आहे.